आम्ही जेव्हा विचार करतो की नरेंद्र मोदी असे का वागतात औरंगजेबासारखे, तुम्ही स्वतः औरंगजेब आहात नरेंद्र मोदी. औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झालेला आणि म्हणून वारंवार ते महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत. जसं अफजल खान यायचा, औरंगजेब यायचा, का तर त्याचं कारण त्या मातीमध्ये आहे, तिथं औरंगजेब जन्माला आलेला.
बारामती लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्यासाठी आज खासदार संजय राऊत हे प्रचार मैदानात उतरलेत. संजय राऊत यांची आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या समवेत सासवड येथे सभा झाली. बारामती लोकसभेची लढाई ही महाराष्ट्राच्या अस्तित्वाची लढाई आहे. गुजरातमधून दोन ऐरेगैरे येतात आणि आमच्या पराभवासाठी ठाण मांडून बसतात. शरद पवार यांची दिल्लीला कायम भीती वाटली आहे, पण आम्ही सगळे सुप्रिया सुळेंच्या पाठीशी उभे आहोत, असे वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केलंय. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी सासवडमध्ये आयोजित करण्यात आलेल्या सभेत ते बोलत होते. यावेळी संजय राऊत यांनी आपल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी, चंद्रकांत पाटील, अजित पवार ते एकनाथ शिंदे या सगळ्यांवर तिखट भाषेत टीका केली आहे. औरंगजेबाची उपमा देत संजय राऊत काय म्हणाले ऐका.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राला इतिहास आहे. आम्ही जेव्हा विचार करतो की नरेंद्र मोदी असे का वागतात औरंगजेबासारखे, काल त्यांनी कोल्हापूरला भाषण केलं, ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे यांनी औरंगजेबासारख्या काँग्रेसचा हात पकडलेला आहे. तुम्ही स्वतः औरंगजेब आहात नरेंद्र मोदी. या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे, लक्षात घ्या, म्हणून महाराष्ट्राला इतिहास आहे. औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झालेला आहे, हे कोणाला माहीत नसेल तर मी सांगतो. गुजरातमधलं जे मोदीचं गाव आहे त्या गावाच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये औरंगजेबाचा जन्म झाल्यामुळे मोदींच्या अंगात औरंगजेब संचारलेला आहे आणि म्हणून वारंवार ते महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत. जसं अफजल खान यायचा, औरंगजेब यायचा, का तर त्याचं कारण त्या मातीमध्ये आहे, तिथं औरंगजेब जन्माला आलेला आहे आणि म्हणून तो शिवरायांचा महाराष्ट्रावरती अशा प्रकारे चाल करतो.